नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ऑगस्ट वेतन देयकासोबत राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना 55% दराने DA वाढ GR निर्गमित. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ऑगस्ट वेतन देयकासोबत राज्य कर्मचारी व पेन्शन धारकांना 55% दराने DA वाढीबाबतचा आजचा म्हणजे दिनांक 11/8/2025चा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ऑगस्ट वेतन देयकासोबत राज्य कर्मचारी आणि पेन्शन धारकांना 55% दराने DA वाढ, GR निर्गमित दिनांक 11/8/2025. बघा, state employee retire pensioners da वाढ GR. एकूणच राज्यातील सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोगानुसार 55% दराने DA वाढ लागू करण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक 11/8/2025 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक यांच्या DA मध्ये 53% वरून 55% अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. सदर DA वाढ ही माहे ऑगस्ट महिन्याच्या वेतन किंवा पेन्शन देयकासोबत लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 55% दराने DA वाढीचा अधिकृत शासन निर्णय. बघा, राज्य शासकीय तुमच्या समोर GR आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, दिनांक 11 ऑगस्ट 2025. बघा, एकूणच कशा पद्धतीने GR निर्गमित झालेला आहे. शासन निर्णय बघा, राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न हे शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 53% वरून 55% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने या ठिकाणी देण्यात यावी. दुसरं शासन निर्णय काय सांगतो बघा, तिसरं, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. या अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षाखालील ज्या उपलेखा शीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षाखाली हा खर्च खर्ची या ठिकाणी टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने V. Dhotre, उपसचिव, महाराष्ट्र शासन. त्यानंतर राज्य पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोगानुसार 55% दराने DA वाढीचा जो अधिकृत शासन निर्णय आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ऑगस्ट वेतन देयकासोबत राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 55% दराने DA वाढ GR देखील आजच्या घडीला म्हणजे दिनांक 11.08.2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.